भाजणीशिवाय खमंग खुसखुशीत कमी तेलकट चकली तुम्हाला सुद्धा बनवायची आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. एकदम क्रिस्पी, अजिबात हाताला तेल नाही लागणार, कुरकुरीत अशी चकली एकदम सोप्या पद्धतीने एका तासामध्ये 65 चकल्या बनवून रेडी. चकल्या कशा बनवायच्या, त्यासाठी कोणतं साहित्य वापरायचं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आहे. ही चकली बनवण्यासाठी तुम्ही घरात असलेलं तांदळाचं पीठ वापरू शकता. इथे मी 3 वाट्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. पीठ चाळून झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भाजलेली हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. ही डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. बारीक केलेली डाळ चाळणीमध्ये घेऊन ती व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. बारीक केलेली डाळ डायरेक्ट पिठामध्ये टाकायची नाहीये. आता या पिठामध्ये थोडासा ओवा असा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, त्याने टेस्ट खमंगपणा छान येतो. आता याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तीळ टाकायचे आहेत, हाफ छोटी चमच हिंग टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे Kashmiri red chilli powder add करायचे आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सगळे जिन्नस व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता एका फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि ते गरम करायचं आहे. इथे मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. ते आपण कडकडीत गरम करून या पिठावरती सोडायचं आहे. तेल आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्याच्यामुळे आधी स्पूनने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर दोन्ही हातावर चोळून ते पीठ आणि तेल मिक्स करायचं आहे. या पद्धतीने तेल व्यवस्थित मिक्स झालं की त्याचा असा गोळा बनतो. आता या पिठामध्ये गरम पाणी मिक्स करायचं आहे. एकदम उकळलेलं गरम पाणी आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. इथं एकदम पूर्ण पाणी ओतायचं नाहीये. पाण्याचं प्रमाण किती घेतले हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. एकदम थोडं थोडं पाणी याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. एकदम जर तुम्ही पाणी ओतलं तर चकली बनवतानाच याचे तुकडे पडतील. आता अजून थोडं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करूयात. या पद्धतीनं ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे आणि असं मिक्स करायचं आहे. या पिठाला गरम पाण्याची व्यवस्थित अशी वाफ बसली पाहिजे. आता अजून थोडं पाणी याच्यामध्ये ओतूया आणि हे एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून हे झाकण लावून याला 15 ते 20 मिनटं रेस्ट करण्यासाठी सोडून द्यायचं आहे.
15 ते 20 मिनिटांनी हे बघा झाकणावर असं पाणी आलेलं आहे, म्हणजे पीठ चांगलं वाफललेलं आहे. आता हे जरा गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं हात भाजण्याची शक्यता आहे, म्हणून हळूहळू ही प्रोसेस आपण करायची आहे. आता हे पीठ परातीमध्ये ओतून घेऊया आणि गरम पाण्याने मळून घेऊया. तुम्हाला जर चकली भाजणी कशी बनवायची याचा व्हिडिओ हवा असेल तर तो सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. आणि चकली भाजणीपासून चकली कशी बनवायची याचा सुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. दिवाळी स्पेशल रेसिपीजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा आणि ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा कशा वाटल्या रेसिपीज. थोडं थोडं पाणी घेऊन याचा कठीण असा गोळा बनवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. याला टोटल 3.5 वाटी पाणी आपण यूज केलेलं आहे. थोडंसं कमी जास्त पाण्याचं प्रमाण लागू शकतं. फक्त हे पीठ मळताना कठीण पीठ मळा, एकदम असं पातळ पीठ मळलं तर चकलीला काटे येणार नाहीत. आता या पिठातला थोडासा भाग आपण बाजूला काढून घेऊयात आणि त्याला हातावर थोडंसं पाणी घेऊन या पद्धतीने मळून घेऊयात. भाकरीचं पीठ जसं मळतो तसं मळायचं आहे आणि या पद्धतीने एवढा सॉफ्ट पीठ आपल्याला मळायचं आहे. आता हे पीठ चकलीच्या साच्यामध्ये भरायचं आहे. आता ही जी चकलीची जी चकती आहे, खरखरीत बाजू बाहेरच्या साईडला ठेवायची आहे आणि सॉफ्ट बाजू जी आहे ते आतल्या साईडला ठेवायची आहे, म्हणजे चकलीला काटे व्यवस्थित येतात. आता मळलेलं हे पीठ साच्यामध्ये या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. दोन गोळे करून साच्यामध्ये टाकायचे नाहीयेत, एकच गोळा करायचा मोठा आणि तो पूर्ण साच्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे चकली बनवताना चकलीचे तुकडे पडत नाहीत. आता आपण याच्या चकल्या बनवूयात. इथे मी एक प्लेन पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती अशा चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही बघू शकता किती छान काटेरी चकल्या तयार होत आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. चकली बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकलीचं पीठ जे आहे ते थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे. पेपरवर बसतील एवढ्या चकल्या मी इथं बनवून घेतलेल्या आहेत. आता चकली आपण तळून घेऊयात. हे असं पटकन वरती आलं म्हणजे तेल व्यवस्थित गरम आहे. आता या तेलामध्ये आपण चकल्या सोडायच्या आहेत. उलाटण्यावरती या पद्धतीने चकली घ्यायची आहे आणि ती या तेलामध्ये सोडायची आहे. हे बघा, चकली अशी वरती आली म्हणजे तेल व्यवस्थित गरम आहे आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदा तेल गरम झालं की नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला चकली तळायची आहे. इथे मी एका वेळेला 4 चकल्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही जास्तसुद्धा सोडू शकता. आता अर्धा मिनिट तरी या चकलीला हलवायचं नाहीये किंवा झारा लावायचा नाही. चकली एकदा तेलामध्ये सेट झाली की मग आपण त्याला झाऱ्याने पलटून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये तुटणार नाही आणि व्यवस्थित पलटली जाईल.
आता चकली अशीच व्यवस्थित आलटून पालटून तेलामध्ये तळून घ्यायची आहे. हे तुम्ही बघू शकता, चकलीला कलरसुद्धा किती मस्त आलेला आहे आणि चकल्या आपल्या तळून झालेल्या आहेत. हे चकली तळण्यासाठी आपल्याला जवळजवळ 2.5 ते 3 मिनटं लागलेली आहेत. खमंग क्रिस्पी होईपर्यंत चकली आपल्याला तळायची आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता काय मस्त कलर आला, एकदम काटेरी छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. या पिठाच्या टोटल 65 चकल्या बनवून रेडी झालेल्या आहेत. एकदम क्रिस्पी, अजिबात तेलकट नाही. मग तुम्ही कधी ही रेसिपी ट्राय करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Happy cooking.